आपण पाहत आहात Karad Today news.
पुणे-बेंगलोर महामार्गावर कोल्हापूर नाक्यावर कोयना पुलावरून शहरात येणाऱ्या सेवा रस्त्याच्या गटर बांधणीचं काम गेल्या 4 महिन्यात अतिक्रमण न काढल्यानं रखडले होते. मात्र आज ठेकेदार कंपनीनं हॉटेल पंकज समोर गटर बांधणीत येत असलेले बांधकाम पोकलेन मशीननं काढण्यास सुरुवात केली आहे. तरीही पंकज समोर असणारी भिंत अद्याप न काढल्यानं गटर बांधणी रखडली आहे. या परिसरात हॉटेल पंकज ते कोल्हापूर नाका सेवा रस्त्यावर गटर बांधणी होणार आहे. यापूर्वी काही व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढत जागा मोकळी केली आहे. मात्र हॉटेल पंकज समोर अजूनही अडथळा कायम आहे. कोयना पुलापासून पुढे पंकजपर्यंत 2 टप्प्यात गटर बांधणी झाली आहे. पुढील काम करण्यासाठी आज सुरुवात करण्यात आली आहे. या कामामुळे स्थानिक रहिवाशी व व्यावसायिकांचं पाणी कनेक्शन बंद होणार असल्यानं नगर परिषदेकडून ते काम करावं लागणार आहे. आज पालिकेच्या अधिकारी व ठेकेदारानं सदर ठिकाणी येऊन पाहणी केली असून तातडीनं हे काम करण्यात येणार आहे.